आज तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे आपल्या चॅनलवर 1 लाख सबस्क्रायबर फॅमिली कंप्लीट झालेला आहे. नमस्कार मंडळी, आज तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं आपल्या चॅनलवर NRS comedy शोवरती 1 लाख सबस्क्रायबर टप्पा कंप्लीट झालेला आहे. 1 लाख सबस्क्रायबर फॅमिली कंप्लीट झालेला आहे. ते एक माझ्यासाठी लय मोठी गोष्ट आहे. माझ्यासाठी लय मोठी गोष्ट ह्या एवढ्यासाठीच आहे, तर आपल्या तालुक्यामध्ये आजपर्यंत 1 लाख फॅमिली मेंबर असलेला चॅनल नाहीच, ते फक्त आपल्याकडे आहे, NRS comedy show. तर तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं ते साध्य झालेलं आहे आणि ह्या व्हिडिओमधनं एक भरपूर मोठा मोटिवेशन तुम्हाला सगळ्यांना भेटणार आहे. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि भरपूर क्रिएटर्स बनण्यासाठी भरपूर प्रयत्न करत आहेत, तर त्यांना मला ह्या व्हिडिओमधनं सांगायचं आहे की तुम्ही प्रयत्न करा. खरं प्रयत्न करायच्या आधी कसं करायचं आहे, सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर बनायचं असेल तर जिद्द आणि चिकाटी पाहिजे आणि सगळ्यात मोठं काम म्हणजे करायला लागतंय ते कन्सिस्टन्सी आणि डोक्यावर ठेवावा लागतो, मनावर ठेवावा लागतो ताबा. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे बघा, आजकालची पोरं काय करतात, आपल्या चॅनलवर 5,000 10,000 फॉलोअर झालीत म्हणजे एक मोठा रील स्टार बनलो, मला मी एक जगत जिंकलो असं त्यांचं फील असते. तर आमचे मॅडम कुठं आहे तिथं, जरा मॅडम इकडे बघताय काय, कुठं आहे? हां इथं आहे बघा, थांबा तिकडनं फिरून येतो. आपले मॅडम इथं काम करायला लागल्यात. आपल्या मॅडमच्या चॅनलवर फेसबुकवर 70,000, इंस्टावर 70,000हून अधिक आणि यूट्यूबवर 1 लाख सबस्क्रायबर फॅमिली आहे, तरीसुद्धा आज इथं मजुरीनं काम करत आहे. हे का दाखवतोय मित्रांनो, तर भरपूर लोक, भरपूर म्हणण्यापेक्षा करोडो पोरं, करोडो युवा ह्याच्या नादाला लागून आपलं नोकरी धंदा सोडत आहेत, जॉब सोडत आहेत आणि हे काम करत आहेत. आणि मी सुद्धा ते काम केलेलं आहे 2 वर्ष. आणि कामधंदा सोडून केल्यावर काय त्रास होतोय ते माझ्यापेक्षा चांगलं, फार चांगलं कोणाला माहीत नसणार असं मला वाटतंय. आणि हा व्हिडिओ मी कुठल्याही लाईक फॉलोअरसाठी बनवत नाही किंवा माझं 1 लाख सबस्क्रायबर झालं त्या खुशीमध्ये बनवत नाही. 1 लाख सबस्क्रायबर होण्याचं कारण पण तुम्हीच आहे आणि पुढं पण आपल्याला न्यायचं जबाबदारी पण तुमच्यावरच आहे. तो विषय तर वेगळाच आहे. खरं इथं मला एकच तुम्हाला सांगायचं आहे मित्रांनो की कामधंदा सोडून तुम्ही इन्फ्लुएन्सर बनू नका. इन्फ्लुएन्सर बना, खरं तुमच्या हातातलं काम करत करत तुम्ही जर सोशल मीडियाचा वापर करत असाल तर त्या सोशल मीडियासारखा दुसरा कुठलाच काम नाही.
जर तुम्ही हातातलं काम सोडून जर सोशल मीडियाचं काम करत असाल तर त्याच्या एवढं वाईट गोष्ट कुठलीच नाही. तुम्ही मरणाच्या शेवटच्या वाटेपर्यंत जाऊन जर तुमच्या मनाने जर तुमच्या मनावर तुमचा जर ताबा नसला तर तुम्ही मरण सुद्धा पत्करू शकता, हे तेवढंच सत्य आहे. त्यामुळे मी कठोरच बोलतो आणि सत्यच बोलतो. मनाला कोणाला लागलं आणि काही वाईट गोष्टी इथनं तुम्हाला पोचत असतील तर माफ करा. खरं जे सत्य आहे ते मी प्रत्यक्षात कायम मांडत असतो. तर इथं भात कसं बडवतात ते सुद्धा दाखवतो, थोडंसं बघून घ्या. अजून ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब फॉलो केलं नाही त्यांनी सबस्क्राईब फॉलो करून घ्या. फॉलो का म्हणतोय तर आपल्या फेसबुकवर आणि इन्स्टावर जाऊन आपले व्हिडिओ फॉलो करायला लागतात, व्हिडिओ बघायला लागतात. आणि यूट्यूबला सबस्क्राईब करून अजून आपलं आता नेक्स्ट टार्गेट 1 मिलियनचं आहे, मग 1 मिलियनपर्यंत लवकरात लवकर पोचवावी ही कळकळीची विनंती. मंडळी, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल असं समजतो आणि व्हिडिओ इथं संपवतो. भरपूर मोठा व्हिडिओ होणार.